जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. आज आपण या हरिपाठातील एकोणीसावा अभंग पाहूया. या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतात, भवाब्धी तारक रामकृष्ण नाव, रोहिणीची माव सकळ दिसे. नाम हे चिथोर नाम हे चिथोर, वैकुंठी बिढार रामनामे. राम हे निशाणी जपताची अढळ, वैकुंठ तात्काळ तया जीवा. नामा म्हणे वैकुंठ नामेची जोडेल, अंती तुझ पावेल राम एक. हा नामदेव महाराजांचा अभंग अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये काय आपल्याला करायचं आहे हे नामदेव महाराज सांगतात. ते सांगताना ते म्हणतात, भवाब्धी तारक रामकृष्ण नाव. आणि हे करण्यासाठी आपली भूमिका काय असायला पाहिजे किंवा आपण कोणत्या जाणीवेमध्ये यायला पाहिजे हे सांगताना ते म्हणतात, रोहिणीची माव सकळ दिसे. रोहिणी म्हणजे मृगजळ आणि माव म्हणजे भ्रम. सगळा मृगजळाचा भ्रम आहे किंवा सर्व माया स्वरूप आहे या जाणीवेमध्ये आपण येणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्याकडून उपासना घडेल आणि उपासना म्हणजे रामकृष्ण नाव असा उल्लेख नामदेव महाराज करतात. म्हणजे या अभंगाच्या पहिल्याच चरणामध्ये त्यांनी दोन गोष्टी आपल्याला सांगितल्या. एक तर उपासना सांगितली आणि दुसरं म्हणजे मुमुक्षुत्वही सांगितलं. हे आपण विस्तृतपणे पाहूया. या अभंगाच्या पुढच्या तीन चरणांचं वैशिष्ट्य असं की या तीनही चरणांमध्ये वैकुंठ हा शब्द आलेला आहे. आता वैकुंठ म्हणजे जिथे परमात्मा राहतो ते ठिकाण. शिवाय वैकुंठ ही एक अवस्थासुद्धा आहे आणि वैकुंठ हे एक प्रकारे साधकाचं ध्येयसुद्धा आहे. या तीनही प्रकारे आपण पुढच्या तीन चरणांचाही अर्थ पाहूया. आता पहिला चरण पहा. भवाब्धी तारक रामकृष्ण नाव. भवाच्या व्याधीतून तरून जाण्यासाठी भगवंताचं नाव आहे हे उघड आहे. पण मुळात आपली अडचण काय झाली आहे सांगतो. ही भवाची व्याधी आहे असं आपल्याला वाटत नाही. आपल्याला हा भव गोड वाटतो. आपण आपल्या विषयांमध्ये, आपल्या इंद्रिय सुखांमध्ये निमग्न आहोत. आपल्याला ते छान वाटतं. ही आपली अडचण होऊन बसलेली आहे.
आता कुणी म्हणेल की ही आपली अडचण कशी बुवा? समजा मला गुलाबजाम आवडतो आणि खूप आवडतो, तर यात माझी काय चूक आहे? चूक कुठे होते ते सांगतो. इंद्रिय सुख हे नाशिवंत आहे. इंद्रियांमधून सुख मिळत नाही असं मुळीच नाही. संतांनी ते नाकारलं नाहीच आहे. तेही सांगतात की इंद्रियांमधून सुख मिळतं हे खरं आहे, पण त्यापुढे जाऊन ते सांगतात की हे सुख टिकत नाही. जर टिकत असतं तर अडचण नव्हती, टिकत नाही ही अडचण आहे. त्याला काही कारणं आहेत. एकतर इंद्रिय तृप्त होतं किंवा इंद्रिय थकतं किंवा ज्या विषयाचं सेवन आपण करतो तो विषय तरी बदलतो. आता हेच पहा, तरुणपणी ज्या विषयांमध्ये रस असतो त्या विषयांमध्ये रस म्हातारपणी राहत नाही, किंवा आपल्याला तरुणपणी किंवा बालपणी डोळ्यांना स्वच्छ दिसतं तसं एखाद्याला म्हातारपणी दिसत नाही, प्रसंगी डोळेही निघून जातात. आता या स्थितीमध्ये पुढचं दृश्य आहे तसं आहे, पण माझं इंद्रिय थकलं. आता दुसरं एक उदाहरण पाहू. इंद्रिय तसंच आहे, पण विषय मात्र बदलतो. उन्हाळा पडतो, खूप उकडत असतं आणि पावसाळा येतो आणि गारवा पसरतो, आपल्याला खूप छान वाटतं. पण प्रसंगी त्या पावसामुळेच, त्या गारव्यामुळेच आपल्याला आजारपण येतं. आता आपण होते तसेच होतो, पण आपण आजारी पडलो का? तर आपल्या इंद्रियांची क्षमता. बाहेरील दृश्य बदललं तरीही माझी इंद्रिय तशीच असून नंतर त्यातून सुख येणं बंद झालं. बरं, पावसाचाही नंतर कंटाळा येतो, अतिवृष्टी झाली तर पूर येतो आणि गैरसोयच होते. म्हणजे बाहेरील दृश्याचा अनुभव घेणारं इंद्रिय तसंच राहिलं तरी दृश्य तसंच राहत नाही, किंबहुना त्याचाही त्रास होऊ शकतो. एकूण काय, इंद्रिय सुख किंवा दृश्यातून येणारा अनुभव हा टिकणारा नसतो, ही त्याची अडचण आहे आणि हा भवाचा गुणधर्म आहे. हा भवाचा असलेला गुणधर्म ओळखून आपण वागत नाही. आपलं काय होतं पहा, आपण इंद्रियांचं सुख घेतो पण त्या सुखामध्ये रमतो. आपल्या ठिकाणी हा विवेक असत नाही की हे इंद्रिय सुख तात्पुरतं आहे, शाश्वत नाही, टिकणारं नाही. तहान आणि भुकेचं उदाहरण आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. कितीही चमचमीत गोडधोड जरी खाल्लं तरी भूक शमली की अन्न जात नाही. बरं, आत्ता अन्न जात नाहीये तर हीच परिस्थिती कायम राहील का? तर मुळीच नाही. कालांतराने पुन्हा भूक लागते आणि पुन्हा इंद्रिये अन्नाच्या सुखाकडे धावायला लागतात.
आपल्या सर्व इंद्रियांच्या बाबतीत असंच आहे. स्पर्श असेल, दृश्य असेल, श्रवण असेल किंवा मन नामक आपल्या इंद्रियाचं विचार नावाचं खाद्य असेल, सर्व इंद्रियांना थोड्या थोड्या वेळानं का होईना खाद्य हे लागतंच. खरी तृप्ती अशी इंद्रियांची होतच नाही. इंद्रिये कायम वखवखलेली राहतात, तृप्ती ते अनुभवत नाहीत. जी काही तृप्ती अनुभवतात ती अत्यंत क्षणिक असते. आणि हा भवाचा एकूणच स्वभाव आहे. जसा ओलेपणा हा पाण्याचा स्वभाव आहे तसंच. पण हा रोग केव्हा होतो? जेव्हा आपण विवेक गमावून इंद्रिय सुखांमध्येच लोळत राहतो तेव्हा तो रोग होतो. त्यामुळे परमार्थाला भवाची अडचण नाहीये, तशीच आपल्या संसाराची, प्रपंचाची किंवा मायेची सुद्धा अडचण नाहीये. ती खुशाल असू दे. अडचण तेव्हा आहे जेव्हा मायेची बाधा होते, प्रपंचाची आसक्ती होते, भवाची व्याधी होते किंवा भवाचा रोग होतो. त्यामुळे पहा, संत वाङ्मयामध्ये सुद्धा मायेची बाधा किंवा भवरोग असे शब्द येतात. कारण आपण देहधारी आहोत, आपण भवामध्ये असणारच आहोत, मायेमध्येही आपण असणार आहोत. प्रपंच, व्यवहार, संसार कुणालाही सुटणार नाही. संन्याशी जरी झाला तरी त्याला दोन वेळचं जेवण आहेच, पोट त्याचं कुठं जात नाही. त्यामुळे प्रपंच त्याला खऱ्या अर्थानं सुटतच नाही. gondavalekar maharaj तर एके ठिकाणी म्हणतात की जो सुखासाठी दुसऱ्यावर अवलंबून असतो तोच प्रपंची असतो, आणि आपण सर्वजण असे दुसऱ्यावर अवलंबून आहोतच. आपलं आपलं जरी अन्न शिजवलं असं आपण म्हटलं तरी ते अन्न पिकवणारा कुणीतरी असतोच. कुठून का होईना आपण या ना त्या मार्गानं दुसऱ्यांवर अवलंबून आहोत आणि त्यामुळे खरे पाहता प्रपंचीच आहोत. त्यामुळे भव, माया, प्रपंच, व्यवहार याची अडचण नाही. अडचण किंवा त्याचा रोग तेव्हा होतो जेव्हा आपण त्यामध्ये आसक्त होतो, लिप्त होतो. अभंगाच्या पहिल्या ओळीमध्ये नामदेव महाराज जे म्हणतायत भवाब्धीतारक रामकृष्ण नाव, त्यापुढे ते म्हणतात रोहिणीची माव सकळ दिसे, की हा सगळा मृगजळाचा भ्रम आहे. आता आपला भव म्हणजे काय आहे किंवा भवाची व्याधी म्हणजे काय आहे हे आपण पाहिलं, पण आपल्याला ही व्याधी आहे ही जाणीव आपल्याला असत नाही, ही आपली मुख्य अडचण आहे. आपण या भवामध्ये सुखानं लोळत आहोत.
तर आता साधकाचं पहिलं काम काय, तर हा भवाचा रोग आपल्याला झालेला आहे हे आपण समजून घेणे. आपण हे जर समजूनच घेतले नाही तर आपण असेच रोगी राहू. जसं की एखाद्याला डायबेटीस असतो, पण तो म्हणतो पहा त्याला काय होतंय, साखरच आहे, काय विशेष नाही. म्हणजे तो कुठे कबूलच करत नाही की मला डायबेटीस नावाचा रोग झालेला आहे, मला काही पथ्य पाळणं गरजेचं आहे, काही नियम पाळणं गरजेचं आहे. तिकडे तो दुर्लक्ष करत राहतो आणि त्यातच त्याचा मृत्यू होतो. म्हणजे पहिली ही गोष्ट महत्त्वाची आहे की आपल्याला जर कुठला आजार झाला असेल तर तो झाला आहे हे स्वतःच कबूल करणं. असं जर आपण कबूल केलं, मान्य केलं की होय मला हा आजार आहे, तर त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग संभवतात. संत आपल्याला नेमकं हेच सांगतायत की तुला भवाचा रोग झालेला आहे हे तू ओळख. हे जर तू ओळखलंस तर मग मृगजळाप्रमाणे कसा सर्व अनुभव आहे हे तुला कळून येईल. म्हणून नामदेव महाराज आधी भवाब्धीतारक हा विषय मांडतात आणि मग ते मांडतात की रोहिणीची माव सकळ दिसे. जे काही आपल्या इंद्रियांना अनुभवाला येतंय ते सगळं मृगजळाप्रमाणे आहे हे कळून येईल जर आपण आपल्याशी कबूल केलं की होय मी भवरोगी आहे. मग हा एकदा भास लक्षात आला, हे मृगजळ एकदा लक्षात आलं की मग साधकामध्ये मुमुक्षु वृत्ती यायला लागते. आपल्या प्रपंचाचं, आपल्या व्यवहाराचं, आपल्या संसाराचं, आपल्या देहाचं मिथ्यत्व त्याला समजायला लागतं. कधी ते विवेकाने समजतं तर कधी संत संगतीमध्ये श्रवणामुळे, मननामुळे, चिंतनामुळे समजतं. पण समजतं हे निश्चित आहे. असं एकदा समजलं की मग त्यातून बाहेर पडायचा मार्ग तो शोधायला लागतो. असं पहा, दोन व्यक्ती आहेत किंवा दोन मित्र आहेत, त्यापैकी एक मित्र दारुडा आहे तर दुसऱ्या मित्राला दारूचं व्यसन नाही. दुसरा जो मित्र आहे त्याला ही जाणीव आहे की ही दारूची जी नशा आहे ती तात्पुरती आहे आणि घातक आहे. पण ही जाणीवच त्या दारुड्याला असत नाही. इथे अडचण आहे. आपलं त्या दारुड्यासारखं आहे. भवाचा रोग आहे ही जाणीव आपल्याला नाही आणि आपण त्याच्यातच लोळत आहोत. संत आपल्याला सांगतात की हा रोग आहे तर त्यातून बाहेर पड. त्या दारुड्या मित्रानं आपल्या मित्राचं ऐकलं आणि दारूच्या नशेतून बाहेर येण्याचा प्रयत्न केला तर मित्र त्याला मदतीचा हात निश्चित देतो आणि मग त्यासाठीचे मार्गही सांगतो. तसंच आपल्या बाबतीत आहे. आपण जर हे कबूल केलं की आपल्याला इंद्रियजन्य जे अनुभव येतात, प्रपंच, आपल्या देहाच्या दृष्टीनं जे अनुभव येतात ते सगळे मिथ्या आहेत, तात्पुरते आहेत, अशाश्वत आहेत, तर मग आपल्याला लक्षात येतं की ते मृगजळ कशा पद्धतीनं आहे.
पाण्याचा भास होणे आणि खरं म्हणजे तिथे पाणीच नसणे म्हणजे मृगजळ. तसंच आपलं झालेलं आहे असं त्या साधकाच्या लक्षात येतं आणि मग तो खऱ्या सुखाच्या शोधासाठी जातो. कारण वस्तुस्थिती अशी आहे की इंद्रिय सुख घेतात, ती तात्पुरती जरी असली तरी ती ते घेऊ शकतात, कारण त्या इंद्रियांच्या मागे आत्मा आहे, चैतन्य तत्व आहे आणि ते चैतन्य तत्व हेच खरं म्हणजे अखंड सुखरूप आहे. म्हणजे सुखाचा स्रोत आपल्या आतच आहे, फक्त आपण इंद्रियांच्या नादी लागल्यामुळे त्या स्रोताकडे आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. मग या भवाच्या व्याधीतून तरून जाण्याचा मार्ग तरी आहे की नाही? निश्चित आहे. आणि तोच पहिल्या चरणात नामदेव महाराज सांगतात, रामकृष्ण नाव. भवाब्धी तारक रामकृष्ण नाव, रोहिणीची माव सकळ दिसे. यातून तरून जाण्याचा भगवंताचं नाम हाच एकमेव उपाय आहे, कारण हे सगळं भासमान आहे, मृगजळाप्रमाणे आहे. असा या अभंगातील हा पहिला चरण आहे. हे रामकृष्ण नाव म्हणजेच भगवंताचं नाम म्हणजेच आपली गुरुपदिष्ट साधना आहे. या ठिकाणी नामदेव महाराज त्याला नाव असं म्हणतात. आता नाव याचा अर्थ होडी असाही होतो आणि नाम असाही होतो, अशी इथे गंमत आहे. नदीच्या पलीकडे जाण्यासाठी आपल्याला नाव लागते. त्या नावेला नदीच्या पाण्याचा स्पर्शही होत असतो, पण नावेत बसलेल्याला नदीच्या पाण्याचा स्पर्श होत नाही. तो व्यक्ती न बुडता नदीतून पार जातो. आपण मगाशी जेव्हा भवाचा विषय पाहिला तेव्हा हे बघितलं की आपण देहामध्ये असल्यामुळे आपल्याला भवाचा, मायेचा स्पर्श हा होणारच आहे. मग त्यात असतानाच त्यातून सुटण्यासाठी त्यातीलच साधन आवश्यक आहे आणि तेच भगवंताचं नाम आहे. भगवंताचं नाम हे खरं म्हणजे gondavalekar maharaj म्हणतात त्याप्रमाणे आपण आणि भगवंत यांना जोडणारी साखळी आहे. जसं नावेला पाण्याचा स्पर्श होतो, पण आत बसलेल्या व्यक्तीला पाण्याचा स्पर्श घडू न देता ती त्या व्यक्तीला पलीकडे पोहोचवते, तसंच आज आपण भवाच्या व्याधीमध्ये लिप्त आहोत, पण नाम आपल्याला त्या व्याधीतून बाहेर काढते. पाणी आहे तसेच राहते, म्हणजेच भव आपला प्रपंच आहे तसाच राहतो, फक्त आपण त्यात भिजत नाही, आपण त्यात आसक्त होत नाही, त्या भवाचा रोग होत नाही आणि त्यातच राहून आपण पलीकडे जातो, जसं त्या पाण्यावरूनच नाव आपल्याला पलीकडे पोहोचवते. असं हे भगवंताचं नाम आहे.
या नावेमध्ये बसलं की मग पाणी वेगळेपणानं पाहता येतं आणि ते वेगळेपणानं बघितलं की ते मृगजळ आहे हे लक्षात येतं. भवाब्धी तारक रामकृष्ण नाव, रोहिणीची माव सकळ दिसे, असा हा या एकोणीसाव्या अभंगातील पहिला चरण आहे. पुढच्या चरणांमध्ये नामदेव महाराज वैकुंठ हा विषय मांडतात आणि ते तो वेगवेगळ्या पद्धतीनं मांडतात. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.